नमस्कार मंडळी, लग्नाचा सीझन चालू झालेला आहे आणि ख- थंडी पण खूप वाढती आहे. तर अशा थंडीच्या सीझनमध्ये तुम्हाला लग्नामधला मूगडाळीचा हलवा खायचा असेल आणि लग्नाला तर कोणी बोलवलंच नाही आहे, तर काहीच हरकत नाही, मस्त आपण घरी मूगडाळीचा हलवा बनवूया. याआधी मी मूगडाळीच्या हलव्याची एक रेसिपी शेअर केलेली आहे, हा थोडासा वेगळ्या पद्धतीने आहे. चला तर सुरू करूया. त्यासाठी एक वाटी मूगडाळ घ्यायची आहे. अगदी अशी आपली पिवळी जी मूगडाळ दुकानचीच आहे, माझी पण दुकानातलीच मूगडाळ आहे. तर ही मूगडाळ घ्यायची आहे आणि मस्त याला धुवून घेऊयात आपण. अगदी भिजू वगैरे काहीच घालायचं नाही आपल्याला. याला धुतलं की यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. अशा पद्धतीने याला छान धुवून घेतले आपण. पाणी सगळं काढून एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे यात जे एक्स्ट्रा पाणी असतं ते निघून जातं. आता यातलं पाणी निघतंय तोपर्यंत आपण कढई तापायला ठेवूया. इथे कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा, कढई छान तापली की एक चमचाभर तूप घालायचं. त्यामध्ये आपण ही जी मूगडाळ आहे धुतलेली छान परतून घेणार आहोत. अगदी क्रिस्पी डाळ करायची आपल्याला ही. आता हे तूप छान मेल्ट झालं की यामध्ये लगेच आपण जे पाणी निथरून घेतलेली मूगडाळ आहे ती यामध्ये घालून घेऊयात. डाळ यामध्ये घालायची आणि लगेच त्याला खालीवरती करायचं. ती एक तर ओली असल्यामुळे कढईला चिटकण्याची शक्यता असते जोपर्यंत ती कोरडी होत नाही. तर अशा पद्धतीने एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही डाळ जी आहे ती फ्र शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं आपल्याला, मस्त लाल होईपर्यंत ही डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. मला एकूण दहा ते बारा मिनटं लागले होते मी, कारण एकदम मीडियम फ्लेमवरती ही डाळ परतून घेतली आहे. आता पाहू शकतो एकदम मोकळी मोकळी डाळ झालेली आहे. फक्त आपल्याला थोडासा ब्राऊन कलर येऊ द्यायचा अजून. आपली डाळ जी आहे ती छान म्हणजे जवळजवळ परतत आलेली आहे. अश अशाने काय होतं, डाळ आपली जी आहे ना ती कच्ची राहत नाही आणि आपण जेव्हा त्याला परतून घेतो तर ते आपल्याला म्हणजे आपण जर डायरेक्टली डाळ पिसून घेतली किंवा मिक्सरला बारीक करून घेतली तर काय होतं, ते लाल व्हायला तुपामध्ये खूप वेळ लागतो. तर तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर अगदी पाच ते सात मिनिटात हे जे मिश्रण आहे आपण तुपामध्ये घालतो ते पटकन असं लाल होऊन जातं. तर अशा पद्धतीने ही डाळ आपण भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. थोडीशी थंड होऊ दिली तरी चालेल. आणि आता मिक्सरच्या भांड्यात घातली की याला छान असं बारीक पी बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक म्हणजे पीठही नाही करायचं आहे, एकदम नॉर्मल असं ठोसर राहिलं पाहिजे. मी तुम्हाला बारीक करून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने ही डाळ जी आहे ती आपण बारीक करून घेतलेली आहे.
आणि आता आपण पुढची तयारी करूया. परत त्याच कढईमध्ये काय करायचं, एक चमचाभर तूप घालून घ्यायचे. पुन्हा थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण काप कट करून घेतलेले आहे, ते पण आपण इथे परतून घेणार आहोत. इथे काजू, बदाम, खोबरं किसून घेतलं आहे आणि विलायची पावडर आपण नंतर घालूयात. तर हे पण छान एक चमचाभर तुपामध्ये मस्त क्रिस्पी करून घ्यायचं आहे. खोबरं जेव्हा क्रिस्पी होतं आणि ते जेव्हा हलव्यात पडतं किंवा मुगडाळीच्या शिऱ्यामध्ये पडतं ना, अगदी एवढं छान लागतं ते. मी एका लग्नामध्ये असा शिरा खाल्ला होता, तेव्हा मला ती टेस्ट आवडली, तर म्हटलं चला आपणही ट्राय करूया. तर आता हे तूप जे आहे अर्धी वाटी तूप घातलं आहे मी इथे. हे छान मेल्ट करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर मे बेसन पीठ घालायचं अगोदर. हे छान थोडंसं लालसर झालं की मग आपण जी डाळीची भुकटी करून घेतलेली आहे किंवा पावडर करून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आणि याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते मी, पाच ते सात मिनिटानंतर हे जे आपलं मिश्रण आहे लगेच ला ब्राऊन कलरचं होतं, कारण आपण डाळ खूप छान भाजून घेतली होती. लगेच तुम्ही पाहू शकता त्याला किती छान कलर आला. नाहीतर काय होतं, आपण तुपात टाकल्यानंतर त्याला पांढरा पांढरा कलर दिसतो. तर तुम्हाला जास्त वेळ परतवायची गरज पडत नाही अशाने. तर असं हे छान मिक्स करून घ्यायचं. हे दोन मिनिटभर छान परतू द्यायचं आहे. दोन मिनिट नाही, चांगले पाच सहा मिनिट परतू द्या, मीठ एकदम कमी फ्लेमवरती, म्हणजे लागणार नाही आणि छान परतलं जाईल ते. आता हे छान परतत परतत आलं आहे तोपर्यंत आपण काय करूया, पुढची तयारी करूया. म्हणजे आपल्याला यामध्ये पाणी किंवा दूध जे घालायचं ते, मी यामध्ये काय केलं आहे, एक ग्लासभर दूध घातलं आहे आणि बाकीचं पाणी घातलं आहे. दूध छान गरम करून घेतलं होतं, थोडं थोडं घालायचं, थोडं घातलं अगोदर, हे छान मिक्स करून घेतलं. यातल्या पूर्ण गुठळ्या ज्या आहे त्या फोडून घेतल्या आणि या मग मग यामध्ये राहिलेलं दूध घालून घेतलं. आता एवढ्याशानं आपलं काम होणार नाही आहे, तुम्ही पूर्ण लागत असेल तर पूर्ण दूध घातलं तरी चालते, पण मी इथे बाकीचं पाणी वापरते आहे. पाणी पण मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. हे आप हे अगोदर आपण छान मिक्स करून घेऊयात. आता हे छान मिक्स झालं आहे, नंतर यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाणी इतपत घालायचं की याची छान अशी पेस्ट तयार झाली पाहिजे. आता हे छान असं मिक्स झालं की आपण यामध्ये सा लाग राहिलेलं पाणी पण यामध्ये घालून घेऊयात. पाणी किंवा दूध असं एकत्र घालायचं नाही, नाहीतर आपणच कन्फ्यूज होऊन जातो की जास्त होते की कमी होते. तर अंदाजे अंदाजे घालायचं. तर अशा पद्धतीने ते पेस्ट तयार झालेली आहे. अगदी पातळ वगैरे पेस्ट करायची गरज नाही आहे, पण जास्त कमी पाणी पडलं तर तो शिरा पिठळ पिठळ लागतो. तर अशा पद्धतीने हे मिश्रण जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता यामध्ये आपण इथे साखर घालणार आहोत.
अगोदर आपण याला छान परतून घेऊ घ्यायचं आणि मगच साखर घालायची. आता मी इथे काय केलं आहे, एक वाटीत एक वाट मुग मुगाची डाळ होती एक वाटी, तर त्यासाठी दीड ते पावणे दोन वाटी साखर वापरायची आहे. तेव्हा तो छान असा मीडियम गोड होतो, अगदी जास्त गोड होत नाही किंवा फिक्काही होत नाही. तर अशा पद्धतीने माप घेऊ शकता. आता मला अंदाज माहिती म्हणून मी वाटीने वगैरे मोजलं नाही आहे. तर हे छान तुम्ही आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मिक्स झालं की याला यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स घालायचे, विलायची पावडर घालायची आणि पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं. ड्रायफ्रूट्सला पाहू शकता तुम्ही किती मस्त असा कलर आलेला आहे. आता हे छान मिक्स झालं की मी मी काय केलं आहे, थोडं थोडं झाकण ठेवून पण परतून घेतलं आहे. झाकण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटत असेल की खाली लागायची भीती वाटत असेल, नाही ठेवलं तरी चालेल, फक्त याला मधून मधून हलवत राहा. आता याचा कलर पाहू शकता चेंज होतोय. अगोदर अगदी पिवळा होता, आता थोडासा ब्राऊन झालेला आहे. आणि जेव्हा आपला शिरा पूर्णपणे तयार होतो अगदी छान असा चॉकलेटी कलर येतो याला. आता इथे पाहू शकता कलर मस्त चेंज झाला. पुन्हा एकदा पाच दहा पाच सहा मिनिट मी त्याला तसंच राहू दिलं, नंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं तर अशा पद्धतीचा कलर याला आलेला होता. आता मी या स्टेजवरती झाकण ठेवलं आहे, चार ते पाच मिनिट झाकण ठेवलं असेल आणि आपला शिरा जो आहे तो इथे तयार झालेला आहे. पाहू शकता. तुम्हाला जर वाटत असेल की अजून तुपाची गरज आहे तर तूप अजून घालू शकता तुम्ही, पण अगोदरच भरपूर तूप घातलेलं आहे आपण यामध्ये. आणि असं काही नाही की खूप तूप जर घातल्यावर छान लागतो. एवढा छान झाला होता माझा शिरा, तुम्ही पाहू शकता कलर पण किती मस्त आला आहे त्याला. तर अशा पद्धतीचा शिरा तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पण मूग डाळीचा शिरा आवडतो का मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भरभरून कमेंट करा. असंच तुमचं प्रेम असू द्या. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.